कुरुंदवाड प्रभाग क्रमांक 5 मध्ये वासुदेवाच्या अनोख्या प्रचाराने रंगत. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रचाराला अनोखा रंग चढला आहे. नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ मनीषा डांगे, नगरसेवक पदाचे उमेदवार अक्षय आलासे तसेच जयश्री पाटील यांच्या शिट्टी या निवडणूक चिन्हाच्या प्रचारासाठी थेट वासुदेवाच्या रूपात प्रचार करण्यात येत असून या उपक्रमाने मतदारांचे लक्ष वेधून घेतले आहे. वासुदेव आला हो वासुदेव आला असे गाणे म्हणत वासुदेव मतदारांच्या दारोदारी जात असून शिट्टी चिन्हाला भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन करत आहे. पूर्वीच्या काळात घरोघरी वासुदेव येत असत आणि भविष्यवाणी करत असत. बदलत्या काळात ही परंपरा जवळपास लुप्त झाली होती. मात्र कुरुंदवाडमध्ये पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून पुन्हा एकदा वासुदेव प्रचारात दिसू लागल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हातात विकासाचे मुद्दे असलेले पत्रक व उमेदवारांची माहिती घेऊन वासुदेव दारोदारी फिरत प्रचार करत असल्याने संपूर्ण परिसरात निवडणुकीची चांगलीच रंगत निर्माण झाली आहे. या अनोख्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिट्टीचा आवाज चांगलाच घुमू लागल्याचे चित्र आहे.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी शिट्टी बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी शिट्टी बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला. संधी ही अमोल करू मतदान, संधी ही अमोल करू मतदान, दादांची निशाणी आहे शिट्टी, दादांची निशाणी आहे शिट्टी. वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला. शिट्टी या बटनासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, प्रगतीचा मार्ग धरा.